महाकुंभ मेळ्याच्या निमित्तानं भाविकांचा जनसागरच उसळलेलं prayagraj आता अंतराळातून कसं दिसतं याचे सुद्धा फोटो समोर येत आहेत. पंचेचाळीस दिवस चालणाऱ्या महाकुंभ मेळ्याचे isroच्या satellite ने फोटो घेतलेले आहेत. यामध्ये isro फोटो घेण्यासाठी सॉफिस्टिकेटेड ऑप्टिकल satellite चा वापर करतंय. दिवस आणि रात्रीचे फोटो घेण्यासाठी रडार सॅटचा उपयोग करण्यात येतोय. यामध्ये अतिशय या ऐतिहासिक सोहळ्याची जी चित्र आहेत ती अंतराळातनं कशी दिसतायत ही सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.